राधानगरी ग्रामीण रुग्णालयामध्ये चोरी, वैद्यकीय अधीक्षकांचे दुर्लक्ष, सीसीटीव्ही बंद असल्यामुळे चोरट्यांचा शोध घेण्यास अडथळा. राधानगरी तालुक्याच्या आरोग्याचा आधार असणाऱ्या राधानगरी ग्रामीण रुग्णालयामध्ये काही दिवसांपासून चोरीच्या घटना घडत आहेत, परंतु त्या चोरीचा छडा लावता येत नाही, कारण या चोऱ्या रात्रीच्या 10 ते 11 सुमाराच्या आसपास केल्या जातात. रुग्णालयाच्या आवारात कोणी नसलेले पाहून रुग्णालयातील असणाऱ्या नातेवाईकांचे रेनकोट, छत्र्या लांबवल्या जातात. या चोऱ्या आपल्याला दिसायला अत्यंत कमी प्रमाणात वाटत असल्या तरी यांचे रूपांतर मोठ्या प्रमाणात होऊ शकते. याच्या अगोदर सुद्धा हॉस्पिटलमधील काही वस्तू चोरीला गेलेल्या असू शकतात. जर याच्यावरती अंकुश ठेवण्यात आला नाही तर या चोरट्यांचा आत्मविश्वास वाढून रुग्णालयातील वस्तू सुद्धा नेण्यास या मागे पुढे पाहणार नाही. या रुग्णालयाच्या सुरक्षेची बाब ऐरणीवर आली आहे. या रुग्णालयाच्या इमारतीच्या समोरील बाजूस सीसीटीव्ही आहे, परंतु तो गेले काही महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे व हा सीसीटीव्ही नामधारी लावण्याचे काम येथील रुग्णालयाने केले आहे. कारण जो सीसीटीव्ही लावण्यात आला आहे त्याच्यासमोर अग्निशामनची पाईप लावण्यात आली आहे, त्यामुळे रुग्णालयाच्या समोरील भाग दिसत नाही. यावरून आपल्याला समजते की या रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक यांचे रुग्णालयाकडे किती लक्ष आहे. रुग्णालयातील असणाऱ्या स्टाफवरतीही अंकुश यांना ठेवता आला नाही. तसेच काही वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या इमारतीला गळती लागली आहे. ही गळती ऑपरेशन थिएटर व प्रसूतीगृहामध्ये लागलेले असून देखील या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याचे काम वैद्यकीय अधीक्षकांचे झाले आहे. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.